असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध. दुधाचा सागर उपमन्युला, दुधाचा सागर उपमन्युला, अढळ पदावरी ध्रुव तो बसला, अढळ पदावरी ध्रुव तो बसला.
दुधाचा सागर उपमन्युला, अढळ पदावरी ध्रुव तो बसला, अढळ पदावरी ध्रुव तो बसला.
मार्कंडेय यम हटवीला, मार्कंडेय यम हटवीला, झाला मंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध.
मार्कंडेये यम हटविला, मार्कंडेये यम हटविला. झाला मंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध.
छंदे असाध्य ही साधिती,
छंदे असाध्य ही साधिती,
हा छंदे असाध्य ही साधिती, नर ते नारायण ही होती, नर ते नारायण ही होती.
नर ते नारायण ही होती.
दीनबंधु ते आपुला करीती, दीनबंधु ते आपुला करीती.
दीनबंधु ते आपुला करीती, दीनबंधु ते आपुला करीती.
जो सुख कंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध, भवबंध भवबंध.
जो सुख कंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध, असा धरी छंद जाय तुटोनिया भवबंध.
मानवाला छंद असावा, पण तो छंद असा असावा की ज्याच्यामुळे प्रपंचाचा, संसाराचा भवबंध तुटून जावा.
सर्व संतांनी, सर्व सत्पुरुषांनी, सर्व आचार्यांनी, महंतांनी जनसामान्यांना हे शिकवलं. असा छंद धरा की ज्याच्यामुळे भवबंध तुटेल. भगवंत हेच सांगतात, माऊली हेच सांगते. आणि म्हणूनच मानवाच्या आत्मोन्नतीसाठी, भवबंध तुटून जाण्यासाठी सत्वगुण हवाच. आणि सत्वगुण जर वाढवायचा असेल तर त्याच्यासाठी प्रत्येक मानवाला धर्माचरण केलंच पाहिजे, सदाचरण केलंच पाहिजे, हे सर्व संत सांगतात. समर्थ रामदासांनी म्हटलेलं आहे, संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमळ दावी, भजन क्रिया उपजवी तो सत्वगुण. परमार्थाची आवडी उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. समर्थ काय म्हणतात की ज्याच्यामुळे परमार्थाची गोडी निर्माण होते, भावार्थाची आवडी चित्तामध्ये जागते, परोपकारासाठी मनुष्य तातडी करतो, तो सत्वगुण असतो. असा सत्वगुण मानवाला अतिशय उत्तम अशा कुटुंबामध्ये जन्माला घालत असतो. म्हणून मानवानं सत्वगुण वाढवावा, सत्वगुणानं ज्ञानाची कास धरावी आणि आत्मज्ञान झालं की मोक्षाचा गोमटा लोभ नव्हे, लोभ टाकून लाभ करून द्यावा, असं सर्व संत सांगतात. आता सत्वाचं निरूपण झालं. माऊली म्हणते आता रजोगुण कसा आहे तो ऐका. परदाराधिक पडे परी विरुद्ध ऐसे नावडे, मग शेळीये चेनी तोंडे सैंधचारी. माऊलीनी बरोबर वर्मावर बोट ठेवलेलं आहे. माऊली म्हणते ज्यांना परधन आणि परस्त्री आवडते ते रजोगुणांनी बांधलेले असतात. व्यभिचार करण्यामध्ये आपण पाप करतो आहोत असं ज्यांना वाटत नाही त्यांच्या ठाई रजोगुण असतो. शेळी जसं कशालाही तोंड लावते तसं प्रत्येक विषयाकडे ज्यांचं मन धावतं ते रजोगुणी असतात. आणि म्हणून या रजोगुणाच्या ठाई माऊली म्हणते त्याप्रमाणे चार दोष निर्माण होतात. पहिला लोभ, दुसरा प्रवृत्ती, तिसरा अभिलाषा आणि चौथा लालसा. हे चार दुर्गुण ज्या वेळेला चार दोष मानवाला वेढून टाकतात त्यावेळेला या माणसाचं अधःपतन होतं. रजोगुणी मनुष्य लोकोपयोगी कामं करतो नाही असं नाही, पण लोकोपयोग करण्यामागे त्या लोकांनी आपल्याला चांगलं म्हणावं अशीच भावना असते. त्याची सगळी कर्म ही तीन एषणांसाठी असतात. मग असा मनुष्य माऊली म्हणते त्याच्याप्रमाणे कर्म जडाचा ठाई किंबहुना होय देही, तो रजो वृद्धीचा डोही बुडोनी निमे.
असा हा पापात्मा रजोच्या म्हणजे रजोगुणाच्या डोहामध्ये बुडून जातो. म्हणून माणसानी रजोगुणापासून सावध असावं, अतिविषय सेवन करू नये, पापाचरणाला प्रवृत्त होऊ नये. तुकारामांनी तर सांगितलेलं आहे, सर्व परस्त्रिया माया बहिणी समान असाव्यात. जीवनाचं अलौकिक असं सदाचाराचं सूत्र तुकाराम महाराजांनी सांगितलं. माऊली तेच सांगतात, किंबहुना माऊली जे बोललेले आहेत ते तुकोबांनी पुढे विस्ताराने सांगितलेले आहे. तुकोबांना भुलवायला एक वेश्या गेली आणि तुकारामांच्या दारापुढे उभा राहून गाणं म्हणायला लागली, भक्तिभावाचं नाचायला लागली, हातात चिपळ्या घेतल्या, वाजवायला लागली आणि तुकोबा पुढे येऊन उभे राहिले. आणि तिला वाटलं तुकोबांना आपण जिंकलं. ती म्हणाली, माझं गाणं आपल्याला आवडलं का? तुकोबा म्हणाले, आहा, पांडुरंगानं आपल्याला किती गोड गळा दिलाय. त्यावेळी ती इतकी फुशारली. मग ती म्हणाली, माझं नृत्य तुम्हाला आवडलं का? तुकोबा म्हणाले, अगं ईश्वराने तुझ्यावर केवढी कृपा केली, किती सुंदर नाचतीस. असं करता करता तिला वाटलं तुकोबा आपल्या जाळ्यात सापडले. एकदम पटकन तिने विचारलं की तुकोबा, माझं रूप लावण्य आपल्याला आवडलं नाही का? त्यावेळेला तुकोबा हसले आणि ते म्हणाले, किती तुझं रूप आणि लावण्य मला आवडलं म्हणून सांगू, जशी माझी रुक्मिणी माता. त्या वेश्येच्या अंगावर काटा आला की कोणत्या महात्म्यापुढे आपण उभे आहोत. आणि तुकाराम महाराजांना तिनं साष्टांग दंडवत घातलं. ज्यांच्या चित्ताचा विवेक जागलेला आहे ते विषयाला कधीही बळी पडत नाहीत. संतांनी जनसामान्यांना हा मार्ग घालून दिलाय. म्हणून रजोगुण टाका. आता माऊली म्हणते तमोगुण कसा असतो, लक्षणं त्याची कशी ओळखायची? तरी होय ऐसे मन जैसे हरवी चंद्रहीन, रात्रीचे का गगन अवसेचिये. अवस म्हणजे अमावस्या. त्याचा जसा अंधकार दाटून आलेला असतो तसा अंधकार अज्ञानाचा तमोगुणी वृत्तीच्या माणसाच्या मनामध्ये असतो. तैसे अंतर असोस होय स्फूर्तिहीन उद्वस. त्याला दुसरं काही सुचतच नाही, प्रमाद, निद्रा आणि आलस्य. म्हणून माऊली म्हणते रजोगुण आणि तमोगुणांना टाका बरं. जो मनुष्य रजोगुणात आसक्त होतो तो तसेच विषय घेऊन मनुष्य प्राण्यामध्ये किंवा प्राणीमात्रामध्ये जन्माला येतो. आणि निषिद्ध करणारा तमोगुण, माऊलींनी म्हटले अशा तमोगुणी माणसाला पशुपक्षी, किडामुंगीचा, कृमिकीटकाचा जन्म मिळतो.
म्हणून सगळे संत सांगतात, मानवी जन्म लाभलेला आहे, केवळ ईश्वरी कृपेनं लाभलेला आहे, तो सत्कारणी लावा. रजोगुणाला तमोगुणाला बळी पडलात अधपतित व्हाल आणि कोणत्या योनीत जन्माला जाल. अंडज, अंड्यातून येणारे म्हणजे उडणारे किंवा जमिनीवर सरपटणारे असे जे प्राणी त्यांच्या जन्माला जाल. स्वेदज म्हणजे घामातून निर्माण होणारे ढेकूण किंवा ऊ यांच्या जन्माला जाल. किंवा उद्भिज म्हणजे मातीतून जन्माला येणारे बांडगुळ किंवा एखादा वृक्षवेल यांच्या जन्माला जाल. म्हणून रजोगुण टाका, तमोगुण टाका आणि कास कशाची धरा, आता सत्वगुणाची कास धरा. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर माऊली म्हणते की सत्वाचं फळ काय आहे तर निर्मळ ज्ञान प्राप्त होतं, हे सत्वगुणाचं फळ आहे. रजोगुणाचं फळ काय आहे, अंती दुःखच येणार. पुढे भगवंतांनी 18व्या अध्यायात सांगितले की मनुष्य ज्याला ज्याला सुख म्हणतो ते सुख नसतंच, ते प्रारंभी अमृतासारखं वाटतं आणि परिणामी दुःखाचं होतं. भोगाला नेहमी रोगाचं भय असतं. अतिरिक्त भोग मनुष्य सेवन करतो आणि मग त्याच्या ठाई अनंत रोग त्याच्या देहामध्ये निर्माण होतात. म्हणून रजोगुणाचं फळ दुःख हेच आहे आणि तमोगुणाचं फळ अज्ञान आहे. या अज्ञानापोटी मनुष्य जन्म मृत्यूच्या चक्रात फिरत राहतो. भगवंतांनी गीतेमध्ये एका श्लोकात अप्रतिम सांगितले. भगवंत म्हणतात, ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. जे सत्वगुणी आहेत ते आत्मोन्नत होणार आणि त्यांना उत्तमातले उत्तम लोक मिळणार. जे रजोगुणी आहेत ते मध्यभागी राहणार आणि मनुष्य योनीला पुन्हा पुन्हा जन्माला येणार, सुख दुःख भोगत राहणार आणि त्यातलं सुख जवा पडे आणि दुःख पर्वता एवढे हे त्यांना नित्य भोगावं लागणार. आणि जघन्य गुणवृत्तीस्थ म्हणजे जे तमोगुणी आहेत, इंद्रियांचे विषयांचे संपूर्ण दास आहेत, ते तामस अधोगच्छन्ती, नरकाप्रत प्राप्त होणार असं माऊली सांगते. आता सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणातच आपल्या संसाराची किंवा आपल्या प्रपंचाची बीजे आहेत. ती कोणती आहेत? शास्त्रांनी फार सुंदर सांगितले, आपण सावध होऊन ऐकली पाहिजे. त्यातलं पहिलं संवेदन, दुसरं भावन, तिसरं वासन आणि चौथं कलन. याचा अर्थ असा आहे, संवेदन म्हणजे इंद्रियाचा विषयाशी संयोग झाला की त्या इंद्रियाला ते बरं वाटतं. जिभेला आवडणारा पदार्थ खाल्ला की पोट भरलं तरी जीभ म्हणते मला आणखीन पाहिजे, आणि जास्ती सेवन केलं की मग पोट बिघडतं, औषध घ्यावं लागतं. म्हणून गीता आम्हाला सावध करते, माऊली आम्हाला सावध करते, भगवंत आम्हाला सावध करतात आणि सांगतात कर्मात स्वतंत्र आहेस आणि भोगात परतंत्र आहेस.
सत्कर्म केलंस तर तुला स्वातंत्र्य आहे, वाकडं दुष्कृत्य केलंस तरी तुला स्वातंत्र्य आहे, पण सत्कर्माचं फळ सत आहे आणि दुष्कर्माचं फळ वाईटच मिळणार. म्हणून संवेदन इंद्रियाला अनुकूल वाटलं तरी त्या इंद्रियाचे फाजील लाड करून द्यायचे नसतात. डोळ्यांनी किती पाहावं, कानानी किती ऐकावं, जिभेनं किती रससेवन करावा, त्वचेनं किती मृदू धारण करावं, याला काही मर्यादा आहेत. नाकानं गंध किती घ्यावा, प्रत्येकाला मर्यादा आहे. पंचेंद्रियांचे विषय जपून सेवन करावेत असं सर्व संत सांगतात. एकदा संवेदन झालं की माणसाच्या इंद्रियाला ती गोष्ट आवडायला लागते. मग किती मऊ गादी मिळाली तरी माणसाला वाटतं यापेक्षा अधिक मऊ गादी पाहिजे. त्वचेला कितीही मऊ स्पर्श झाला तरी अधिक मऊ स्पर्श पाहिजे, त्याला भावन म्हणतात. एकदा संवेदन भावनाच्या मनुष्याहारी गेला की मग वासन म्हणजे त्याच्यामध्ये तो बुडूनच जातो. एखाद्याला मद्यपानाची सवय असली आणि हव्या असलेल्या वेळेला मद्य मिळालं नाही की जलाविना मासा असतो तसा तो तडफडायला लागतो. चरस गांजा वेळेवर मिळाला नाही की त्या विषयाला बळी पडलेला मनुष्य जनावर होतो, प्रसंगी खून करून पैसे मिळवतो, पण चरस भांग त्याला लागताच. धूम्रपान वेळेवर केलं नाही किंबहुना चहा ज्यांना वेळेवर मिळत नाही ती माणसं अस्वस्थ होतात. इतके ते इंद्रियांचे दास झालेले असतात, त्याला वासन म्हणतात. एकदा माणसं त्या वासनेत बुडली की कलन म्हणजे पुनः पुन्हा सुखदुःखाच्या चक्रात, जन्म मृत्यूच्या चक्रात बुडून जातात. म्हणून माऊली म्हणते सत्वगुण वाढवा, तैसे सत्वाचे नि नटनाचे असणे जाणे जयांचे. आहा, नटनाचे म्हणजे उत्कर्षाने बरं का. आपण काय करावं, सत्वाचा उत्कर्ष करावा असं माऊली आम्हाला शिकवते. आता या त्रिगुणावर मात कोण करतो? भगवंतानी फार गोड सांगितले. माऊली म्हणते अर्जुन हा ज्ञानरूपी कमळाचा भोक्ता आहे. माणसं ज्ञानरूपी कमळ मागत नाहीत, इंद्रियांना सुख देणारी जेवढे विषय आहेत तेवढे मागतात. अर्जुनानी प्रेयस मागितलं नाही. इंद्रियांच्या सुखांना प्रेयस म्हणतात आणि परमार्थाच्या वाटचालीतून होणाऱ्या आत्मसाक्षात्काराला श्रेयस म्हणतात. अर्जुनानी श्रेयस मागितलं दुसऱ्या अध्यायाच्या प्रारंभी, म्हणून भगवंतानी गीता सांगितली. त्यांनी प्रेयस मागितलं असतं तर गीता सांगितलीच गेली नसती. म्हणून भगवंत तृप्तपणे म्हणतायत अर्जुन हा ज्ञानरूपी कमळाचा भोक्ता आहे. ये कोणाची काजी कही सविता जैसा नाही, तैसा करता मी देही सत्ता रूप. आपल्या हृदयस्थ जो परमात्मा आहे तो अकर्ता आहे, हे ज्याला जाणलं तो एका अर्थाने कृतार्थ झाला. त्याला खऱ्या अर्थानं कळलं की कसं वागावं.
भगवंतानी भक्तियोगाला दुसऱ्या श्लोकापासून जो प्रारंभ केला, पुढे 73 श्लोक भगवंत या गीतेमध्ये सलग बोललेले आहेत. गीतेचा हा सगळा गाभा आहे आणि माऊलीनी त्याच्यावर फार फार भक्तीनं उचंबळून येऊन भाष्य केले. 73 श्लोक भगवंत सलग बोललेले आहेत. मग आता अर्जुन विचारतो की भगवंत आपण मला सांगा, या त्रिगुणावर मात करणारा जो असतो त्याची लक्षणं कशी असतात? भगवंत म्हणतात, अरे आपणच प्रपंचाची मिठी सोडवायची असते. तुकोबांच्याकडे एक मनुष्य गेला आणि म्हणाला, प्रपंचाची मिठी काही सोडवत नाही मला. तुकोबांनी गंमत केली, शेजारी एक झाड होतं, त्या झाडाला मिठी घातली आणि म्हणाले मला सोडवा रे सोडवा. तो मनुष्य हसायला लागला आणि म्हणाला, तुकोबा अहो हात काढा म्हणजे सुटाल झाडापासून. तुकोबा हसले आणि म्हणाले, त्रिगुण टाका म्हणजे प्रपंचापासून सुटाल. किती सोपं आहे. ज्याला प्रपंचाची मिठी सोडवता आली तो कृतार्थ झाला. माऊलींनी त्याला एक फार सुंदर उपमा दिली. माऊली म्हणते, नळिकेवरून उठिला जैसा शुक शाखे बैसला तैसा मूळ अहंते वेढीला तो म्हणून या. पिंजऱ्यामध्ये पोपट बसलेला असतो नळीच्या आधारानं आणि ती नळी गरकन फिरली की त्याला वाटतं आपण पडणार, म्हणून तो जास्तच घट्ट धरतो. तो ज्या वेळेला ती नळी सोडेल त्यावेळेला तो आपोआप मुक्त होईल. दरवाजा उघडून ठेवलाय पिंजऱ्याचा आणि मग त्याला स्वातंत्र्य म्हणजे काय कळेल. अर्जुन म्हणाला, आता मला त्रिगुणातीत जो आहे त्याची लक्षणं सांगा. भगवंतांनी सांगितली, प्रकाशं च प्रवृत्तिं च मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. सत्वाचा गुण प्रकाश, रजोगुणाचा प्रवृत्ती आणि तमोगुणाचा मोह आहे. हे तिन्ही प्रकृतीमुळे वाट्याला आले काय किंवा ते त्यागले काय? जो निराकार आणि निर्लेप असतो तो त्रिगुणातीत होय. माऊली म्हणते, सायं प्रातर मध्यान्ह या तिही काळांची गणना नाही जेवी तपना तैसा असे. तपना म्हणजे सूर्य बर का. माणसं म्हणतात सकाळ झाली, दुपार झाली, संध्याकाळ झाली, कारण पृथ्वी फिरत असते. पण सूर्य जसा तेजस्वी आहे तो तेजस्वीच, माध्यान्ह चंड भास्कर आहे. माणसांसाठी सकाळ दुपार संध्याकाळ होते. त्या सूर्याप्रमाणे असावं तसा तो त्रिगुणातीत असतो. उदासीन वदासीनो गुणैर्यो न विचाल्यते गुणावर्तन्त इत्येव योवतिष्ठति नेंगते. तो उदासीन आहे, गुणाला चिकटलेला नाही आहे. तिन्ही गुण नाचतात हे त्याला माहिती आहे. अनुकूल आलं काय फुशारू नका, प्रतिकूल आलं काय खचू नका, हेच गुणातीत सांगतो. भगवान श्रीकृष्णांना गांधारीनं शाप दिला आणि ती म्हणाली, अरे कौरव कुळाचा संहार तुला टाळता आला असता, पण तू पांडवांना हाताशी धरून माझ्या पुत्रांना मारलंस. मी तुला शाप देते की यादवांचा संहार तुला असाच याची देही याची डोळा पाहावा लागेल. भगवंत कौतुकानं हसले आणि म्हणाले, गांधारी तथास्तु, मला जे करायचं होतं ते केवळ तुझ्या मुखातून दैव बोललं एवढंच बरं. आणि यादव कुळाचा पूर्ण संहार या महात्म्यानं तटस्थपणे पाहिला. त्याचा त्याला रागही आला नाही, त्याचा द्वेषही वाटला नाही. तटस्थ त्रिगुणातीत एवढे यागा प्रतीती, तो देहा आला सेवस्ती, वाटे जाता गुंती माझी जैसा. माऊली म्हणते, या गुणाचा यावा जावा, गुण येतात आणि जातात, पण तो ढळे चळे ना पांडवा, मृगजळाचा हेलावा मेरू जैसा. मृगजळ दिसतं ते नसतंच, त्यांनी काय मेरू पर्वत हलतं? कधीच नाही. मग हा गुणातीत कसा असतो? त्याला दुःख आणि सुख सारखं असतं. समलोष्टाश्म कांचन हा म्हटले म्हणजे सोनं आणि माती त्याला सारखीच असते. सोने आणि धन आम्हा मृत्तिके समान, आम्हा मृत्तिके समान, आम्हा मृत्तिके समान. हो, सोने आणि धन आम्हा मृत्तिके समान. काय केवढी योग्यता या महापुरुषाची झालेली असते. तुकोबांच्या ठाई अशी होती, रामकृष्ण परमहंसांच्या ठाई अशी होती. प्रश्न असा येईल की प्रापंचिकांनी काय करावं असं म्हणावं नाही. त्याचा भावार्थ असा की सोन्यात आसक्त होऊ नये आणि प्रपंचाला फार घट्ट पकडू नये. भगवंत म्हणतात, अरे मी हात पुढे केलाय, तुझा एक हात मोकळा कर. पण मनुष्य दोन्ही हातांनी प्रपंचाला एवढी मिठी घट्ट घालतो की भगवंताचा हात पुढे आला असून त्याला असं वाटत नाही आपण हात काढून द्यावा. समलोष्टाश्म कांचनाला माऊलींनी फार गोड उदाहरण दिले. ते म्हणतात, पै निद्रिताचेनी अंगेशी सापू तैशी उर्वशी, आहा तेवी स्वस्वरूपस्था सरिसी देही द्वंद्वे. गाढ एखादा मनुष्य झोपलाय, त्याच्या कुशीमध्ये उर्वशी अप्सरा आणून ठेवली काय आणि विषारी नाग आणून ठेवला काय, त्याला दोन्ही सारखंच, कारण त्याला भानच नाहीये आपल्या कुशीत उर्वशी आहे का भयानक असा विषारी नाग आहे. तशी दोन्ही प्रकारची द्वंद्व शीत उष्ण या त्रिगुणातीतांनी सहन करावी. नव्हे तो सहन करत असतो. त्याला मानापमान सारखा, त्याला मित्र आणि अरी सारखा, आणि तो सर्वारंभ परित्यागी असतो. कर्माला प्रारंभ केला की त्याच्यातली आसक्ती त्यांनी पहिल्यांदाच टाकलेली असते.
माऊली म्हणते सहा ऋतू येतात आणि जातात, आकाश जसं आहे तसंच असतं. म्हणून भगवंतांनी फार सुंदर सांगितले 14व्या अध्यायाच्या शेवटी, माम च यो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान समतीत्यैतान ब्रह्मभूयाय कल्पते. मला जो अव्यभिचारी भक्तेनं शरण येतो आणि माझी सेवा करतो असा गुणातीत ब्रह्मस्वरूप होऊन जातो. त्याला नवीन मिळवायचं काही राहिलेलं नसतं. माऊली म्हणते चंद्रबिंब का सोलावं लागतं, चंद्राच्या कला का वेगळ्या कराव्या लागतात? घट्ट तूप झाले ते तूप आहे समजून घेण्यासाठी पातळ का करावं लागतं? अलंकार होण्यासाठी आपल्याला सोनं पाहिलं तरी पुरेसं असतं. वस्त्राचे धागे न उलगडता, सूत वेगळं न करता वस्त्र हे कळतंच. मातीची घागर न विरघळता ती माती आहे हेही कळतं. तसं विश्वपण दूर न करता सगळं मीच आहे हे गुणातीताच्या प्रत्ययाला येतं. इथे माऊलींचं वेगळंपण, भव्य दिव्यपण आणि त्यांची आत्मज्ञानी बुद्धी प्रगट झाली आहे. माऊली म्हणते विश्वातच विश्वात्मक ईश्वराचं दर्शन घ्यावं, विश्वाचा निरास करावा आणि मग मला घ्यावं असा हा प्रकार नाही. विश्वातच माझा अनुभव घ्यावा, यालाच धनंजया हे अर्जुना अव्यभिचारी भक्ती म्हणतात. बरं, ऐसे निया समरसे दृष्टी जै उल्हासे ते भक्तिपै ऐसे आम्ही म्हणो. आणि ज्ञानाचे चांगवे इयेची दृष्टी नावे योगाचेही आघवे सर्वस्व हे. विश्वातच विश्वामध्ये हा ईश्वर पाहणं हे ज्ञानाचं चांगलेपण आहे. हीच ज्ञानोत्तर भक्तीची दृष्टी आहे आणि योगाचं ध्यानाचं हेच सर्वस्व आहे. अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीनं जो माझं सेवन करतो तो ब्रह्मस्थितीच्या मुकुटावर अग्रभागी असणारं रत्न अर्थात मुकुटमणी होतो. अर्जुना, याला सायुज्य मुक्ती म्हणतात. बरं, तेव्हा तू अशान कृतार्थ होऊन जा. म्हणून माऊली म्हणते ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम असं भगवंतानी म्हटले. अर्थात कृष्ण आणि परब्रह्म यात भेद नाही. जो अनन्य भावानं जीवात्मा परमात्म्यातच आपला मिसळून टाकतो त्याला भक्ती म्हणजे काय कळतं. किंबहुना हीच भक्ती आहे. हा परमात्मा कृष्णच आहे. या कृष्णाचा लाभ ज्यांनी केला असे अनंत ब्रह्ममूर्ती संत या जगात अवतरले आणि त्यांनी जगाचं कल्याण केलं. आ आ ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी
अवतरले,
उद्धरायाले दीन जना, उद्धरायाले आले दीन जना, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत संत जगी अवतरले. अखंडित नामा त्याची वाट पाहे, अखंडित नामा नामा त्याची वाट पाहे, निशिदिनी ध्याये सत्संगती, निशिदिनी ध्याये सत्संगती, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, ब्रह्ममूर्ती संत संत जगी अवतरले, जगी अवतरले, जगी अवतरले. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.